मध्य रेल्वे मार्गावर मनमाड ते खेरवाडी या दरम्यान दिनांक पाच रोजी सकाळी पावणे सहा वाजेच्या दरम्यान राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली. दरम्यान प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे शस्त्रधारी होते. मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत त्यांनी प्रवाशांना मारहाण केली व खेरवाडी स्थानकावरून लंपास झाले असल्याचे सांगितले. घडलेल्या प्रकारामुळे प्रवासी संतप्त होऊन प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल दीड तास रेल्वे रोको केला. वीस ते बावीस युवकांच्या या टोळीकडून इतर प्रवाशांना मारहाण झाली. त्यातील एकाने गाडीची चेन रोखत खेरवाडी रेल्वे स्थानकातून पोबारा केला असल्याचे प्रवाशांनी सांगितले. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून बसली असल्याचे प्रवाशांनी सांगितले. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमध्ये आरडाओरड सुरू झाली. प्रवासी भयभीत झाले होते. संतप्त प्रवाशांनी राज्यराणी एक्सप्रेस खेरवाडी रेल्वे स्थानकावरून या युवकांच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी केली. दरम्यान नाशिक रोड येथील रेल्वे सुरक्षा दल तसेच स्थानिक पोलिसांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली. त्यानंतर सकाळी आठ पंचेचाळीस वाजता राज्यराणी नाशिक रोडकडे सोडण्यात आली. युवकांच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकाची टोळी ही चोर असल्याचे संशय या रेल्वे बोगीतील प्रवाशांनी व्यक्त केले. दोन गटातील या झटापटीमध्ये दोन्ही बाजूने प्रवासी आणि संबंधित युवकांमध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले असल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली. राज्यराणी एक्सप्रेसला महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठवाडा, नांदेड या भागातून येणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी होती. याच गर्दीमध्ये आजचा हाणामारीचा प्रसंग घडल्याने इतर प्रवाशांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित युवकांची टोळी कुठली होती याविषयी अधिक माहिती समजू शकली नाही. मात्र संबंधित युवकांची टोळी यातील दोघे जण गंभीर जखमी झाले असून ते खेरवाडीत पसार झाले आहेत. नाशिक रोड ते मनमाड दरम्यान रेल्वे वाहतूक कोलमडली. दिनांक पाच रोजी सकाळी साडेसहाच्या दरम्यान झालेल्या घटनेमुळे नाशिक रोड ते मनमाड दरम्यान धावणाऱ्या अप व डाऊन लाईनवरील रेल्वेचे वाहतूक काही वेळासाठी कोलमडली. दरम्यान रेल्वे पोलिसांनी व स्थानिक रेल्वे कर्मचाऱ्यांनी ही वाहतूक सुरळीत केली आहे. स्थानिक ग्रामस्थ शंकर संगमनेर यांनी सांगितले की रेल्वेतील दोन गटांमध्ये हल्ला झाला, चाकू हल्ला झाल्याची घटना आहे. साडेआठ न वाजेनंतर रेल्वे वाहतूक सुरळीत झाली. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते.
नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय चाकू मारले मारले त्या- त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी.
किती मुलं होते अंदाजे?
अं, सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते. मग बरं.
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
नाही, नाही.
लहान मुलांना चोऱ्या करायला
अं, लहान मुलं दोन होते.
हा.
दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हत्यार काय काय होते?
अं, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगडा इटा मारा.
हां, अजून? हां
लोकेशनवर राहायचे ते नेहमी, पण लोकेशनवर राहायचे.
हां, लोकेशनवर होते का?
बघितलं तर लगेच बाजूला जायचे.
आणि एकाकडे पिस्तूल होता, पिस्तूल गावठी.
बर, गावठी पिस्तूल. Okay, thank you.